नमस्कार रसिक मित्रांनो, नेहमी वेगवेगळ्या विषयावरील वात्रटिका, कविता, विडंबन गीता ऐकण्यासाठी, बघण्यासाठी हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, हा प्रेमाचा आग्रह. कुणीही नाही मुळीच मागे, सर्वांच्याच तोंडात शिव्या. कुणीही नाही मुळीच मागे, सर्वांच्याच तोंडात शिव्या. प्रसंगानुरूप वापरतात जुन्या आणि नव्या. मद्य प्यायलेले मर्कट आणि विंचवाचा दंश वरून, मद्य प्यायलेले मर्कट आणि विंचवाचा दंश वरून बिनपैशाचा तमाशा दाखवतात उठता बसता करून. मनोरंजनाचा घेतलाय त्यांनी ठेकाच वाटते जणू, त्यांच्या सात पिढ्यांसाठी गौरवगीत म्हणू. धमकी, दमबाजी, भाईगिरी यांचीच लोकशाहीला तहान. धमकी, दमबाजी, भाईगिरी यांचीच लोकशाहीला तहान. गुंडांच्या स्वागताला गालिचे, सारेच पक्ष महान. गुंडांच्या स्वागताला गालिचे, सारेच पक्ष महान.